संगमनेर नगरपालिकेमध्ये यावेळेस कुणाचा विजय होणार हे आम्ही व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहोत. पण तत्पूर्वी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आणि जी आजही लोकांना असते की लोक प्रस्थापिताच्या विरुद्ध जाऊ शकत नाही. आता काल जे भाषणं झाले म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर हे माजी मंत्री वगैरे, तर त्यांच्या भाषणामध्ये तुम्हाला एकच गोष्ट आढळलेली असेल की ते एकदम सांगतात की आम्ही काय भ्रष्टाचार केलेला नाही आहे, आम्हालाच परत निवडून द्या, आम्ही शहराचा विकास केलेला आहे, आम्हाला सर्व पद्धतीने आता परत शहराचा विकास करायचा आहे आणि त्यासाठी कोणत्या परिस्थितीत परंतु आमच्या घराण्यातील माणसाला निवडून द्या. म्हणजे ही जी काँग्रेसची घराणेशाही आहे तर ती घराणेशाही काय अजून संपलेली नाही आहे आणि त्यांना अजूनही पण आपल्याच घरासाठी सर्व काही पाहिजे अशी एक परिस्थिती काही ठिकाणी निर्माण झाली आहे आणि महाराष्ट्रातील बहुसंख्य ठिकाणी निर्माण झाली आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये सर्वात महत्त्वाची आलेली आहे की पैशाचा जो खेळ चालू झालेला आहे, म्हणजे आजपर्यंत ते उघड झालेलं नव्हतं. म्हणजे बारामतीला काय किंवा कोल्हापूरला काय किंवा इतर ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी 8-8 वेळा 10-10 वेळा जे आमदार निवडून आले ते गुप्तपणे पैसे वाटूनच निवडून आलेले आहेत किंवा धाक आणि दडपशाहीच्या जोरावर निवडून आलेले आहेत हे स्पष्ट आहे. कारण परिस्थिती अशी असायची की एखाद्या वार्डातला एखाद्या समजा आपण वाड्या वस्तीवरच्या लोकांना एक त्यांचा एक पुढारी धरायचा आणि त्याला 1 लाख 2 लाख रुपये द्यायचे आणि तुझ्याकडे किती 50 मतं आहे, 100 मतं आहे, 200 मतं आहेत, तर त्यांना हे पैसे वाटा असं सांगायचं आणि मग त्यांना हा कार्यकर्ता मोठ्या जोमात मिरवायचा. साहेबांचं नाव साहेबांनी सांगितलं तुम्हाला एवढं द्यायला, साहेबांचं तुमचे प्रश्न सोडू वगैरे. आणि मग एकदा पैसे देऊन निवडून आले की मग परत ते काही कामही करत नव्हते. आज संगमनेर तालुक्याची परिस्थिती जर बघितली तर तुम्ही बघा, अगदी गुहापासून तर बघा तुम्ही शिबलापूर गुहा शिबलापूर मार्गे हा जो रस्ता आहे तो उखडलेला आहे. आता कुठपर्यंत, दाडापर्यंत. आता दाडचं कोण आहे तुमच्याकडं, ते आमदार आहेत, खासदार आहेत, कोणी असतील काय मला माहीत नाही एवढी. आणि तर तो त्यानंतर मांडवे ते आश्वी हा जो रस्ता आहे तर त्याची खाडखाड खाडखाड चालेल. त्यानंतर साकूर ते चंदनापुरीचा जाणारा तो एक रस्ता, त्यानंतर समनापूर ते तळेगाव हा रस्ता. म्हणजे ही नगर निवडणुकीची हाही जी परिस्थिती आहे, तर हे लोक पैसे निवडून आल्यावर बाकीचे कामं करतच नाहीत. फक्त आम्ही विकास केला, आम्ही विकास केला. विकास कुणाचा केला? आज संगमनेरचा जो महत्त्वाचा मुख्य मेन रोड आहे तोही अरुंदच आहे, वाहन लावायला तिथे जागा नाही, म्हणजे हा एक प्रकार आहे. आणि रस्ते ओबडधोबडच आहेत, रस्ते काही चांगले नाही. दिल्ली नाक्यावर तोच परिस्थिती आहे आणि अकोले नाक्याकडे तिकडं तर वाढायला काहीच काम नाही आहे. आणि संगमनेरचा जो नाशिक महामार्ग आहे तो एक खासदाराने किंवा आमदाराने केलेला नाही आहे, तर तो केंद्रीय रस्ते विकास महामंडळाच्या अखत्यारीमध्ये झालेला आहे. आता संगमनेरच्यासाठी नवी आनंदाची बातमी अशी आहे की एकनाथ शिंदे म्हटले संगमनेरला जी एक MIDC आणणार आहेत तर ती फार चांगली आहे. मग ती तुमच्या करे घाटामध्ये जागा संपादन करून किंवा इकडं तळेगाव भागामध्ये किंवा कुठल्याही जवळच्या भागामध्ये किंवा इकडं शिवलापूर, हे पानोडी, आश्वी वगैरे किंवा असं यामध्ये सुद्धा ही जागा घेऊन चांगली जर इंडस्ट्री निर्माण केली तर बेरोजगारचा प्रश्न सुटेल आणि व्यवस्थितपणे सगळं होईल. परंतु ही संगमनेरची जी घराणेशाही आहे ही घराणेशाही तुटली आणि आता ते म्हणजे बिलबिले झाले तसे की आम्हालाच पाहिजे, आम्हालाच पाहिजे, सगळं काय आम्हाला पाहिजे, मला पाहिजे, माझ्या भावाला पाहिजे, माझ्या बायकोला पाहिजे, माझ्या पोरीला पाहिजे, माझ्या जात म्हणजे आत्याला पाहिजे, या पद्धतीने सर्व म्हणजे माझ्या मुलीला पाहिजे, माझ्या मेवण्याला पाहिजे, माझ्या भाच्याला पाहिजे, सगळं मलाच द्या, दुसऱ्याला नकोच. कारण दुसऱ्याने जर घेतलं तर मग यांना सगळे ते हे जे प्रकार आहेत ते यांना मिळणार नाहीत. आज आमदाराला लाख लाख रुपये पेन्शन आहे, एकदा निवडून गेलं की त्याची 1 लाख रुपये पेन्शन सुरू होतो, गरीब असला तरी त्याला पेन्शन चालू आहे. मग आपल्या घरातल्या लोकांना 4-4 5-5 लाख जणांना जर पेन्शन सुरू झाली तर आरामशीर 4-5 लाख रुपये येतात. त्यानंतर आम्हाला वेळ नाही, अनेक संस्था आहेत याच्यावर काम करतात. तुम्ही आमदार आहे तर तुम्ही खासदार करा, खासदार आहेत आमदार एकच पद आणि एक व्यक्ती असं पाहिजे ना. तसं काही हे लोक करत नाहीत. हे लोक काय करतात आमच्याच घराण्यामध्ये, आणि काँग्रेसने ही महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये जी पद्धत राबवलेली आहे ती तोडणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचंच पाहून आता हे भाजपवाले तसंच करायला लागलेले आहेत की मलाच नको, माझ्या बायकोला द्या, माझ्या भावाला द्या, माझ्या चुलतीला द्या, माझ्या पुतणीला द्या, असा प्रकार या झालेला आहे. आणि या निवडणुका आजपर्यंत जी गुप्त गोष्ट होती की पैसे वाटायचं काम जे होतं तर ते आता उघड व्हायला लागले. लोक उघडपणे आता पैसे वाटपाचं काम सुरू केलेले आहे. बऱ्याच ठिकाणी नाशिकला काय संगमनेरला कोटी रुपये सापडले, काय कुठं नाशिकला रक्कम सापडली काय, काहींच्या घरात सापडली, काहींच्या कुठं सापडली, काहींनी वेगवेगळ्या पद्धतीने फंडे करून ती मतदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे हा जो प्रकार घडतोय हा पूर्वी घडत होता, पण आता सोशल मीडिया आणि याच्या माध्यमातून आलेला आहे. आणि हे सोशल मीडियावाले किंवा हे जनरल मीडियावाले हे पण यांना पण पैसे देऊन आमचा एक व्हिडिओ टाका, आमची एक माहिती टाका, पेपरवाल्यांना आमचं एक टाका, परंतु त्याच्यामध्ये आमचं एकट्याचंच काही नाव नाही आलं पाहिजे, दोघांचं टाका, समालोचन करा, विश्लेषण करा, अशा पद्धतीने एकंदरीत दृष्टिकोनातून ह्या निवडणुका लढवल्या जाते. तर संगमनेरची निवडणूक जी आहे तिथं सत्ता बदल होणं अत्यंत आवश्यक आहे असं एक सर्वसामान्य नागरिकांना वाटतं. परंतु पैसा आणि ही दडपशाही किंवा ही सत्ता लोलुपता याच्या संदर्भामध्ये आता नेमकं काय घडेल हे जरी सांगता येणार नसलं तरी आता लोक ज्या वस्तुस्थितीला कंटाळलेले आहेत तर त्यांनी काय सांगायचं, मी बंगला बांधला, बंगल्याच्या गेटवर दुसरं गेट उभं केलं वगैरे बऱ्याचशा गोष्टी अशा सांगितल्या जातात की जसं काही यांचं स्वतःचंच होतं. तुम्ही अतिक्रमण केलेलं आहे हे सांगत का नाहीत की अतिक्रमण केलेलं असतं आणि अतिक्रमणामध्ये ते येत नाही. आज जो बस स्टँडचा परिसर आहे किंवा तुमचा जो एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं घुलेवाडी रस्ता आहे, त्याच्यानंतर पाटाच्या संदर्भामधला भाग आहे, तर यामधली ही एकंदरीत वस्तुस्थिती, दिल्ली नाका तुमचा जोरवेला तर काय सांगता येत नाही, जोरवेचं काय परिस्थिती निर्माण झाली आहे, तिथून आमदार राहिले आहेत. आणि एक तुमच्या धांदरफळचे जे खताळ कोणी आलेले आहेत ते, तर हे खताळसुद्धा म्हणतात की हेच चांगलं आहे, तेच चांगलं आहे, आम्ही आमचे सरपंच होतो. तर हे सरपंच किंवा हे जे लोक असतात यांना यापूर्वीच दावणीला बांधलेलं असतं आमचे कार्यकर्ते म्हणून, आणि त्यांना निवडणुकीच्या वेळेस निधी दिला जातो वाटपासाठी. म्हणजे हे परंपरागत चालत आलेलं, मग त्यावर 10 वेळा निवडून आलो आम्ही, 15 वेळा निवडून आलो, असे लोक असतात. कारण मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत अजित पवारांनी तर जाहीरच सांगितलं होतं की आता तुम्ही तिकडून साड्या घ्या, इकडून साड्या घ्या, तिकडून पैसे घ्या, तिकडून भांडे घ्या, तिकडून काही हे घ्या आणि आमच्याकडून घ्या वगैरे. म्हणजे आता हा जो प्रकार होत आहे की आम्ही निधी देणार नाही, आम्ही इंडस्ट्री आणू वगैरे सगळ्या, तर आता एक दृष्टी दगडापेक्षा वीट मऊ या पद्धतीने आता जे संगमनेरकर निर्णय करणार आहेत, आता इथं तर कोणाला एक हाती सत्ता मिळणं अशक्यच आहे सगळी गोष्ट. कारण नेहरू चौक असो, रंगार गल्ली असो किंवा तुमचा एक संपूर्ण भाग हा सगळा बजबजपुरीच भाग आहे. अजून काय इतक्या दिवसांनी सुद्धा का म्हणजे त्यामध्ये चकाचक असं काही झालेलं नाही आहे. आणि नगरपालिकेला जे प्रशस्तीपत्र सर्टिफिकेट मिळतात त्यांची काय अवस्था असते, कशाने मिळतात हे तुम्हाला माहीतच आहे सगळं. म्हणजे बऱ्याच ठिकाणी काही वशिलेबाजी चालते, भ्रष्टाचार चालतो आणि हे करण्यापेक्षा लोकशाहीमध्ये हे लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी केलेली आणि केवळ एकासाठी नव्हे तर अनेकांना संधी देणारी जी लोकशाही आहे ती टिकली पाहिजे आणि लोकांचं तेवढं एक प्रबोधन आहे ते करण्याचं कामही या माध्यमातून होत आहे. आता आम्ही संगमनेरमधील नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्यांची यादी आपणासमोर सादर करत आहोत आणि शेवटी याचा निकाल जो आहे तो संमिश्र लागण्याची शक्यता आहे अशी एक परिस्थिती आहे आणि कदाचित हे जे प्रस्थापित आहेत ते बाहेर फेकले जातील ही शक्यता खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. तर आता आपण हे जे आहेत कोण जे नगरपालिकेचे उमेदवार जे आहेत तर त्यांची यादी आपणापुढं एक सादर करीत आहोत. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि त्यानंतर गावोगाव जाऊन आणि वार्डा वार्डात जाऊन आम्ही ह्या संगमनेरची परिस्थिती आपणापर्यंत पोहोचवणार आहे निरपेक्षपणे आणि कुणाचाही नवा पैसा न घेता किंवा कोणाची बाजू न धरता. आम्हाला फक्त संगमनेर ही अनंत फंदीचं आहे, धोपट मार्गा सोडू नको असं, आणि ते जर समजलं तर खूप काही समजलेलं आहे, कारण ही कला कुणालाही नाही आहे. कारण एकाच मुळे संपूर्ण याच्यामध्ये मराठी साहित्य जगतामध्ये अनंत फंदीसारखे व्यक्ती अद्यापही झालेले नाही आणि होणारही नाही आहे. तेव्हा संगमनेरचं जे नाव भूषण वैभव जे आहे ते या पद्धतीनेच केले गेले पाहिजे. जाता जाता एक आठवणही सांगायची काय कारण नाही की 1977ला एकच पद घ्यायचं नाही कारखान्यावर, सहकारी साखर कारखान्यावर. त्यावेळेस भाऊसाहेब थोरात जे होते मग त्यांनी साकूरचे जे बाजीराव खेमनर यांना चेअरमन केलं होतं. म्हणजे वस्तुस्थिती ही एक लक्षात घ्या आणि त्यामधून जर समजलं असेल तुम्हाला तर समजून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करून निकालाची आता 3 तारखेला वाट पहा. धन्यवाद. संगमनेर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदासाठी 10 उमेदवार आहेत हे आम्ही सांगितलेलंच आहे. तर सदस्यासाठी 123 उमेदवार आहे हेही सांगितलं आहे. तर या नगराध्यक्षपदासाठी तांबे विरुद्ध खताळ अशी लढत रंगणार आहे. याशिवाय इतर अपक्ष पण या दोघांना आव्हान असणार आहे आणि नगरसेवक आणि नगराध्यक्षपदासाठी जे उमेदवार आहेत त्यांची एक माहिती याप्रमाणे. नगराध्यक्षपदासाठी मैथिली तांबे, संगमनेर सेवा समिती, सुवर्णा राणे उर्फ सुवर्णा खताळ, शिंदे सेना, अपक्ष आलिया सय्यद, मेघा भगत, सुषमा तौरेस, तबस्सुम शेख, बानोबी शेख आणि आलिशा शेख.
त्यानंतर नगरसेवक पदासाठी प्रभाग 1मध्ये सीमा खटाटे, मनीषा नेवासकर, अभिजित पुंड, दिलीप पुंड आणि संकेत लोंढे. प्रभाग क्रमांक 2मध्ये आकाश गोडगे, धनंजय आव्हाड, भरत बोराडे, रवींद्र बोराडे, इंदिरा नामन, अर्चना दिघे, सुजाता ऐंदुंगल. प्रभाग 3मध्ये सौरभ कासार, मिलिंद अभंग, सुभेश मुर्तडक, अमोल मस्के, शोभा पवार आणि मंगल वरपे. प्रभाग क्रमांक 4मध्ये कविता फटांगरे, प्राची काशीद, किशोर पवार, प्रवीण कानवडे, प्रवीण दिड्डी. प्रभाग क्रमांक 5मध्ये कांचन ढोरे, अनुराधा सातपुते, संगीता गवळी, विश्वास मुर्तडक, संजय मंडलिक आणि रवींद्र मस्के. प्रभाग क्रमांक 6मध्ये कांचन मुर्तडक, वनिता गाडे, शोभा घुले, सरला भुजबळ, गजेंद्र अभंग आणि राहुल भुईर. प्रभाग क्रमांक 7मध्ये पूनम अनाप, पूजा कतारी, मारुती डाके, किशोरी मंडलिक, नितीन अभंग, अमित मंडलिक, अभय खोजे, प्रसाद गोरे. प्रभाग क्रमांक 8मध्ये पायल ताजने, फातमाबी पठाण, दीपाली पंचारिया, फातिमा मोमीन, श्री गणेश गुंजाळ, साकिब बागवान, प्रकाश राठीन, आसिफ शेख. आणि प्रभाग क्रमांक 9मध्ये अजमत खान पठाण, अतिक इनामदार, शरीफ खान पठाण, बाळासाहेब माताडे आणि समीर शेख. प्रभाग क्रमांक 9मध्ये तस्लीम काझी, विजया गुंजाळ, आयशा देशमुख, रोहिणी सातपुते, सायरा शेख. आणि प्रभाग क्रमांक 10मध्ये कुर्बान कुरेशी, नाजनीन पठाण, शकीला बेग, खैरुनुसा शेख, जुलेखा शेख, फैरोजा शेख, अजमत पठाण, नूरमुजत शेख, रईस शेख, शादाब शेख, तस्लीम सय्यद. प्रभाग क्रमांक 11मध्ये रशिदा कुरेशी, दीपाली कोळपकर, अंजुम शेख, साहेबजान शेख, परवीन सय्यद, सरोजना पगडाल, अनुप माळस, शहाजवान खान, कलीम शेख, बास शेख आणि जावेद अली सय्यद. प्रभाग क्रमांक 12मध्ये व्यंकटेश अमृतवाड, उमेश ढोले, किशोर टोकशे, पूनम दायमा, प्रियंका शहा. प्रभाग क्रमांक 13मध्ये कविता कतारी, प्रिया खरे, ललिता घोरपडे, साक्षी सूर्यवंशी, शैलेश कलंत्री, सुनील घोडेकर, दिनेश दफेदार, योगेश बिचकर, सागर भोईल. प्रभाग क्रमांक 14मध्ये कल्पना काळे, नंदा गरुडकर, नीता मोहरीकर, प्रसाद पवार, प्रवीण करपे, योगेश जाजू. आणि प्रभाग क्रमांक 15मध्ये मुजीब पठाण, जावेद शेख, त्यानंतर रईस खान पठाण, सौदागर सत्तार, जुलेखा पठाण, नसीमा बानो पठाण, जुलेखा शेख, दिलदार शेख, रेहाना शेख हे उमेदवार संगमनेर नगरपालिकेसाठी उभे आहेत. तर अशा प्रकारे हे उमेदवार एकमेकां विरोधात लढत आहेत आणि यामधून ज्यांना जास्त मतं मिळतील ते निवडून येतील. यामध्ये चमत्कार घडण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण एकाच उमेदवारासाठी समजा या मताची जी विभागणी ती जर वेगळ्या पद्धतीने जर झाली तर कोणताही उमेदवार निवडून येऊ शकतो अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आता जास्तीत जास्त फंडे वापरून, फंडे विविध प्रकारचे फंडे असतात की जे सांगितले जातात आणि काही केले जातात. आज महाराष्ट्रामध्ये सर्वत्र जे विकासाचं कामं चाललेले आहेत ते ठीक आहेत, परंतु त्याला अहंकारचा दर्प येता कामा नये एवढी एक दक्षता घेतली पाहिजे. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रासाठी लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि आपण कॉमेंटही करा. धन्यवाद.